तर आज इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी शेतातली ना ताजी ताजी वांगी तोडून आणलेली आहे, एकदम भारी. आणि आज मग मी म्हटलं आज मसाला वांग बनवू किंवा खारं वांग पण म्हणू शकता, तर ते बनवणार आहे ताज्या वांग्यांचं. हिरव्या मिरच्यासुद्धा ताज्या ताज्याच तोडून आणलेल्या आहे. तर आता इथे मी मसाला घेतलेला आहे, तुम्ही बघू बघत असतील. खोबरं घेतलेलं आहे एक वाटीला थोडंसं कमी, त्यानंतर थोडेसे शेंगदाणे, इतक्या हिरव्या मिरच्या, लसूण आणि इथे मीठ घेतलेलं आहे. तर आता हे ना मी पहिले बारीक करून घेणार आहे मिक्सरमधून. तर आता ना मी मस्त असा ओबडधोबड म्हणतो ना आपण, असा मसाला बारीक केला इथे. मस्त असा मसाला आहे ना बारीक करून घेतला. तर आता ना मसाला बारीक झाला, आता हे वांगे ना कट करून घेऊ. ना वांगे मस्त असे धुवून घ्यायचे. तर वांग्याचं ना सगळ्यात आधी थोडंसं देठ कट करून घ्यायचं. तर या पद्धतीने चार खापा करून घ्यायच्या अशा, जेणेकरून आपल्याला मसाला भरता येईल त्याच्यामध्ये. आणि वांग पण बघता येतं किडीचं आहे की नाही. तर आता सगळे वांगे ना या पद्धतीने कट करून घेणार. या पद्धतीने थोडंसं देठ कट करून टाकायचं. तर हे पण आता मी सगळे वांगे कट करून घेते या पद्धतीने. सगळ्या वांग्यांच्या फोडी करून घेतल्या आहे मी. आता त्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. तर आता याच्यामध्ये ना मसाला भरायचा. तर या पद्धतीने ना मस्त असं सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून या पद्धतीने पॅक करून घ्यायचं वांग. तर आता मी सगळ्या वांग्यांमध्ये ना या पद्धतीने असा मसाला भरून घेते. आता ना कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल टाकायचं, त्याच्यामध्ये वांगे सोडून घ्यायचे. सगळे वांगे याच्यामध्ये ॲड केले. वांगे टाकून झाले सगळे आणि मस्त असे तेलात परतून घ्यायचे आधी. तर आता आहे ना वांगे चांगले तेलामध्ये परतून द्यायचे थोडा वेळ. तर वांगे ना आता छान परतले. आता त्यामध्ये ना तर आता आहे ना त्याच्यामध्ये थोडीशी धना पावडर टाकणार आहे, दोन चमचे, थोडीशी लाल मिरची पावडर ती पण छोटे दोन चमचे, थोडासा गरम मसाला हा पण दोन चमचे. आता मिक्स करून घ्यायचं पुन्हा. आणि आता आहे ना हा मसाला आपला होता ना आधीचा उरलेला, तर तो पण तेलामध्ये परतून घेऊ परत.
आणि आता याच्यामध्ये ना एक ग्लास पाणी ॲड करायचं आणि पुन्हा मिक्स करून देऊ थोडंसं आणि छान असे शिजवून घ्यायचे. तर आता हे शिजून देऊ आपण. तर वांग अजून शिजू राहिलं पण त्याला एकदा पुन्हा आपण मिक्स करून घेऊ आणि चांगलं पूर्ण पाणी रसा कमी होईपर्यंत ना त्याला शिजवून द्यायचं. तसं ते निम्म शिजत पण आलेलं आहे आता, म्हणजे शिजल्यासारखं पण आहे, पण आता हा जो रसा आहे ना तो आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचा, म्हणजे एकदम असं भारी तयार होईल वांग. तर एकदा पुन्हा एकदा हलवून घेऊ आपण त्याला.
शिजले
मस्त असं शिजलंय.
शिजलं एकदम भारी. आपल्याला हा जर रस्सा नसनच ठेवायचा तर अजून ड्राय करता येईल.
हम्म, आणि तो तसा पण गॅस बंद केला तो पूर्ण आटूनच गेलेला असतो मसाल्यामध्ये. तर आता मस्त असं शिजलंय, तुम्ही बघत असतील. आणि त्यामध्ये नॉर्मल असा रस्सा आहे, पण तो गॅस बंद केला ना तर तो पण मसाल्यामध्ये जिरून जातो.
तेल क तेल आहे ते.
तेल येते. हम्म, वांग पण छान शिजले आणि बाकी सगळं तेल आहे, रस्सा पूर्ण गेलेला आहे. तर आता खूप छान शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये काढून घेऊ थोडंसं. तयार आहे मस्त असं वांग, असं मस्त तयार आहे. याला तुम्ही खारं वांग पण म्हणू शकता, मसाला वांग पण म्हणू शकता, दोन्ही पण टाईपचं आहे. तर खायला पण खूप भारी लागतंय. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला ना नक्की लाईक शेअर करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.